नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल रवींद्र घुगे. मी काल परवा जे 2 ते 3 व्हिडिओज टाकले होते यूट्यूब चॅनलवरती, त्याच्यामध्ये मी सासरी गेल्यानंतर माझी ननंद योगिता संजय सानप आणि माझ्या सासरचे लोक कुलूप लावून कसे गायब झाले होते त्याचा एक व्हिडिओ, ते 2 व्हिडिओ टाकले होते. आणि त्यानंतर मी लहान मुलांची रेकॉर्डिंग टाकली होती, ज्याच्यामध्ये माझा जो दीर आहे श्रीराम महादेव घुगे, त्यांनी जी प्लॅनिंग केली होती मला मारहाण करण्याची, तर त्या प्लॅनिंगबद्दल पण मी तिथे बोलली होती. त्यानंतर श्रीराम महादेव घुगे यांचा आमच्या एका शेजारच्या मामांकडे फोन आला आणि त्यांना ते सांगत होते की बघा त्यांनी कशा यूट्यूब चॅनलला व्हिडिओ टाकले आहेत, हे अशा प्रकारचे व्हिडिओ टाकले आहेत आणि ते जे लहान लेकरांची रेकॉर्डिंग टाकली आहे त्याबद्दल माझा दीर म्हणे की त्यांना चॉकलेट गोळ्या देऊन त्यांनी हा व्हिडिओ बनवायला लावला आहे. तर त्यांना चॉकलेट गोळ्या दिल्या आहेत की ते रिअल आहे किंवा काय आहे याची चौकशी फॉरेन्सिक टीम करेल जेव्हा न्यायालयामध्ये तो व्हिडिओ जाईल तेव्हा, ती जी रेकॉर्डिंग आहे ती जेव्हा न्यायालयामध्ये जाईल तेव्हा ते फॉरेन्सिक टेस्ट करून ती रियालिटी चॉकलेट गोळ्या दिल्याने ते बोलले की कशाने बोलले हे त्यांचं काम ते करतील. तुम्ही त्याच्यावर जजमेंट देण्याची काहीही गरज नाही आहे. तुम्ही काही कुठलचे जज नाही आहेत किंवा कोणी नाही आहेत ज्याची तुम्ही म्हणल्यामुळे कोणी पण विश्वास ठेवेल त्या गोष्टीवर. ओके, श्रीराम घुगे साहेबांना हीच सांगणं आहे की माझ्या संसारामध्ये ढवळाढवळ करणं आता तुम्ही बंद करा. आणि जेव्हा त्या मुलांची रेकॉर्डिंग वगैरे मी सगळ्यांसमोर आणली त्या दिवशी 6 वाजता ते मुलांनी मला गावी गेल्यानंतर हे सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. या गोष्टीला थोडा वेळ झालेला आहे, ही थोडी जुनी गोष्ट आहे 1 वर्षापूर्वीची. आणि मग त्या लेकरांनी जेव्हा मला हे सांगितलं तेव्हा श्रीराम घुगे जो दीर आहे माझा, त्याच्या बायकोला माहेरी पाठवून देणार होते आणि त्याच रात्री ह्या सगळ्या गोष्टी ते माझ्यासोबत करणार होते. मग मी तिथलचे जे PI साहेब आहेत अंबडचे, मी ती रेकॉर्डिंग त्यांना त्याच दिवशी पाठवली लगेच. ते रात्री 9-10 वाजता ते आले पोलिसांची गाडी घेऊन. ते माझ्या जी ननंद आहे योगिता संजय सानप यांच्या घरी आले. तिथून मला माझ्या सासरच्या घरून बोलून घेतलं. माझे सासू सासरे दीर माझा नवरा यांना सगळ्यांना समोर उभा केलं आणि त्यांना चोप दिला की ही रेकॉर्डिंग माझ्याकडे आली आहे, जर या मुलीला काही झालं तर मी तुमच्या सगळ्यांना सोडणार नाही म्हणून. तेव्हा त्या लोकांनी त्या गोष्टी माझ्यासोबत केल्या नाही, म्हणूनच फक्त त्या लेकरांच्या रेकॉर्डिंग म्हणून त्या लेकरांच्या रेकॉर्डिंगमुळे माझा जीव वाचलेला आहे. आणि मी अजून पण एक सांगण्याचा प्रयत्न करते, त्या लेकरांच्या आईवडिलांना की जर तुमच्या लेकरांनी ही गोष्ट माझ्यासमोर नसती आणली तर माझा त्या दिवशी माझ्यावरती जीवघेणा हल्ला होणार होता आणि माहीत नाही माझ्यासोबत त्यांनी काय केलं असतं की मी जिवंत पण वाचले असते की नाही. तर माझी त्या लेकरांसोबत पण काही दुश्मनी नाही आहे आणि माझी त्यांच्या आईवडिलांसोबत पण दुश्मनी नाही आहे. जर तुम्हाला ह्या रेकॉर्डिंगचं काही वाईट वाटलं असेल तर मला प्लीज माफ करा, पण माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. जर त्या दिवशी मी हे रेकॉर्डिंग सगळ्यांच्या समोर नसती आणली तर आज मी इथे व्हिडिओ बनवण्यासाठी जिवंत राहिले नसते. त्यामुळे.